गेल्या पाच दिवसापासून सिन्नरकरांवर पाणी टंचाईचे संकट कायम असताना कडव्याच्या जलवाहिनीवर आजी माजी आमदारांच्या कार्यकर्त्यांकडून आरोप प्रत्यारोपाचे राजकारण देखील होत आहे. मात्र काही माजी लोकप्रतिनिधी व सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून कुठल्याही राजकारणाचा भाग न होता स्वखर्चाने जनतेची सेवा हा एकमेव उद्देश ठेवून विविध ठिकाणी पाणी टँकर पोहोचवण्याचे काम सुरू आहे. नेहमी अशा समाजकार्यात काम करणारे नाव म्हणजे हर्षद प्रभाकर देशमुख. पाणी म्हणजे जीवन आणि अशा पाण्याच्या विषयांवर गेल्या पंधरा वर्षापासून सिन्नरचे राजकारण अवलंबून आहे. याच पाण्याने काहींच्या हातात सत्ता दिली तर काहींच्या हातून सत्ता निसटली. हा सिन्नरकरांनी घेतलेला अनुभव आहे. सिन्नर शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता दारणाची पाणीपुरवठा योजनेऐवजी कडवा पाणी योजना शहरासाठी आणण्यात आली. त्याचे ऐंशी टक्के काम पूर्ण झाल्याचे तत्कालीन प्रशासनाचे म्हणणे होते. मात्र सिन्नरकरांनी सत्ता बदल करत सिन्नर नगर परिषदेची सत्ता दुसऱ्यांच्या हाती दिली. मात्र पाच वर्ष सत्तेकाळात ती योजना पूर्ण झाली नाही व पुन्हा एकदा पाण्याचे राजकारण तापले. त्यावेळी घाईघाईत टेस्टिंग न घेता ती योजना नगरपरिषद प्रशासनाने हस्तांतरित करून घेतली. निवडणुकीच्या काळात या योजनेचा पाणीपुरवठा सुरू झाला खरा, मात्र त्यातून असंख्य त्रुटी समोर येत गेल्या. त्यामुळे निवडणुकीत विधानसभा सदस्य सिन्नरकरांनी बदलला. मात्र सिन्नर नगर परिषदेवर माजी विधानसभा सदस्यांची सत्ता असल्याने सूत्र काही जुळले नाही. म्हणून घाईघाईत योजना सुरू झाल्याने त्याचे परिणाम आता सिन्नरकरांना भोगावे लागत आहे. गेल्या पाच दिवसापूर्वी कडवा योजनेची पाईपलाईन बोरखिंडजवळ फुटली. त्यावेळी पुन्हा सिन्नर नगर परिषद प्रशासनाने घाई केली आणि त्या पाईपलाईनचे दुरुस्तीचे काम हाती घेतले व लिकेज न पाहता पाणी पुरवठा सुरू केला. मात्र लिकेज तसाच राहिल्याने सिन्नरकरांना तीन दिवस पाणी पुरवठा झालाच नाही. म्हणून पुन्हा एकदा लिकेज काढण्याचे काम हाती घेण्यात आले. या सर्व प्रकारात मात्र सिन्नरकर गेल्या चार दिवसापासून पाण्यापासून वंचित राहिले. त्यातही पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोपाचे राजकारण सुरू झाले. या सर्व गोष्टींपासून दूर असलेले वीरश्री प्रतिष्ठानचे संस्थापक तथा माजी नगरसेवक हर्षद देशमुख यांनी आपल्यातील सामाजिक बांधिलकी जपत स्वखर्चाने गेल्या दोन दिवसापासून विविध भागात पाणी टँकरने पाणी पुरवठा करत आहे. या उपक्रमाचे सिन्नरकरांकडून विशेष कौतुक केले जात आहे. त्यांना दिवसभरात ज्या ठिकाणाहून नागरिकांची पाण्याची मागणी होत आहे त्या ठिकाणी तात्काळ पाणी टँकर पोहोच करण्याचे काम होत आहे. यापूर्वीही दोन हजार सोळा साली त्यांनी हेच सामाजिक काम हाती घेतले होते. आता त्याहूनही बिकट परिस्थिती नागरिकांवर ओढवली असल्याने त्यांनी खडकपुरा, नाशिक वेस, प्रताप टॉकीज गल्ली, आरोटे गल्ली, विठ्ठलेश्वर मंदिराजवळ, शिंपी गल्ली, मुंगे गल्ली, सोनार गल्ली, चितळेश्वर मंदिराजवळ, व्यापारी बँक जवळ वीरश्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष हर्षद देशमुख यांच्या स्वखर्चाने पाणी वाटप उपक्रम सुरू आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.